शिक्षकाकडून विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार. शिक्षकाने विद्यार्थिनीला नोट्स आणि मार्क्सचे आमिष दाखवून खोलीत नेले. अत्याचार केल्यानंतर व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी. विद्यार्थिनीने धैर्य एकवटून पोलिसात तक्रार केली दाखल. आरोपीला अटक करून न्यायालयीन कोठडी, पुढील तपास सुरू. विद्यार्थी आणि शिक्षक या पवित्र नात्याला काळीमा फासणारी घटना बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथून समोर आली आहे. विद्यार्थिनीला नोट्स आणि मार्क्स वाढवून देण्याच्या बहाण्याने बोलावून तिच्यावर अत्याचार केला आणि नंतर व्हिडिओ स्क्रीन रेकॉर्डिंग व्हायरल करून धमकावण्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी शिक्षकासह एका अल्पवयीन मुलीवर गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. पीडित तरुणीच्या तक्रारीनुसार आरोपी शिक्षक मुकेश परमसिंग रबडे, वय वर्ष 40, राहणार तरोडा, तालुका मोताळा, हा परिचित असल्याने 28 ऑक्टोबर 2025 रोजी नोट्स आणि प्रॅक्टिकल मार्क्स देतो असे सांगून तहसील चौकात बोलावले. तेथून त्याने तिला पंचमुखी जवळील एका रूममध्ये नेले. रूममध्ये आरोपीने पीडितेची मैत्रीण हिला व्हिडिओ कॉल करून स्क्रीन रेकॉर्डिंग कर असे सांगितल्याचा आरोप पीडितेने केला. त्यानंतर पीडितेला धमकावून तिच्यावर अत्याचार करण्यात आले. रात्रभर त्याच रूममध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी तिला परत सोडताना प्रकार कुणाला सांगितला तर व्हिडिओ व्हायरल करील व तुझ्या भावाला आणि वडिलांना ठार मारेल अशी धमकी दिली. मात्र काही दिवसांपूर्वी पीडितेच्या मैत्रिणीने रेकॉर्डिंग व्हायरल केल्याने पीडितेच्या कुटुंबाच्या निदर्शनास हा प्रकार आला. त्यानंतर पीडित मुलीने वडिलांना सत्य सांगून पोलिसात तक्रार दाखल केली. या प्रकरणी कलम 64(2)(f), 64(2)(m), 115(2), 351(2), 3, 5 BNS सह कलम 4(6 पोस्को सह कलम 67 आणि तंत्रज्ञान अधिनियम अन्वये पोस्को कायद्यानुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आरोपी शिक्षकास अटक केली असून त्याला न्यायालयाने पोलीस कस्टडी ठोठावली आहे. पुढील तपास मलकापूर पोलीस करत आहेत.
एक पीडित मुलगी हिच्यासोबत गैरप्रकार घडलेला आहे आणि ती पोलीस स्टेशनला फिर्याद देण्याकामी आलेली आहे. त्यानुसार आम्ही तात्काळ चौकशी करून संबंधित पीडित मुलीची फिर्याद घेतली आणि त्यातील जो संशयित इसम आहे, मुलीच्या सांगण्याप्रमाणे जो इसम आहे त्याचे नाव मुकेश परमसिंग रबडे, वय 40 वर्ष, व्यवसाय शिक्षक. त्यास तात्काळ डीबी पथकामार्फत ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल केल्यानंतर चौकशी केली. चौकशी केल्यानंतर सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास बाकी असल्याने माननीय न्यायालयात गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस कस्टडी रिमांड मागणेकामी आम्ही स्वतः पोलीस कोर्टात जात आहोत.
सदर पीडितेच्या फिर्यादीवरून मलकापूर शहर पोलीस स्टेशन येथे तंत्रज्ञान माहिती व तंत्रज्ञान अधिनियम 67 कलम 67 तसेच भारतीय न्यायसंहिता कलम 64(2)(f), 64(2)(m), 115(2), 351(2), 3 व 5 तसेच पोस्को कायद्याअंतर्गत 4 व 6 या कलमाप्रमाणे गुन्हा दाखल.